मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये देवकीचे बोलणे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. सुगंधा तिला म्हणजे असं विचारते. तेव्हा म्हणजे तुम्ही बाळ एकीसाठी मागितले आणि दुसरीच्याच पोटात दिले असं देवकी सुगंधाला सांगते. तेव्हा माई देवकीवर खूपच भडकतात. तेव्हा सुगंधा माईंना तुझी सून काय बोलत आहे असं विचारते. तेव्हा माई काही बोलू लागतात. तर तेवढ्यात देवकीमध्येच माईंना आज ना उद्या त्यांना सांगावंच लागेल ना असं बोलते. तेव्हा काय चाललंय हे असं सुगंधा विचारते. तेव्हा देवकी सुगंधाला तुमच्या मनूच्या पोटात बाळ आहे, आता ती पोटुशी आहे असं सांगते. तेव्हा ते ऐकून सुगंधा धक्क्याने जागेवर उभीच राहते. तेव्हा तुमची मनू लग्नाच्या अगोदर गरोदर आहे असं देवकी सुगंधाला सांगते. ते ऐकून सुगंधा मनूजवळ जाते व काय केलंस हे असं म्हणत तिच्या जोरात कानाखाली मारते. तुझ्या पोटात कुणाचे पाप वाढत आहे, कुठे शेण खाल्लेस असे प्रश्न सुगंधा मनूला विचारते. तेव्हा माई सुगंधाला शांत करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा देवकी सुगंधा मावशी पाप म्हणू नका, शिर्के पाटलांच्या वंशाचा दिवा तिच्या पोटात वाढत आहे असं बोलते. तेव्हा सुगंधा माईंना तुझी सून काय बोलायली ते विचारते व खूप रडत असते. माझ्या बिन लग्नाच्या पोरीच्या पोटात पोर वाढतंय, कशी शांत होऊ असे ओरडत सुगंधा मनूला जाब विचारते. तेव्हा शालिनी नाटक करत मानसीच्या पोटात जे निष्पाप मूल आहे ना ते जयदीप भाऊजींचं आहे असं सांगते. तेव्हा सुगंधा माईंना तुझ्या पोराचे लगीन झाले आहे ना नंदिनी ते विचारते व अरे देवा हे ऐकण्या अगोदर मी मेले का नाही असं बोलत सुगंधा रडत रडत खाली बसते. तेव्हा नंदिनी तू माझ्या पोरीच्या आयुष्याची राखरांगोळी केलीस गं, माझ्याशी तू काय बोलू नको असं म्हणत सुगंधा चक्कर येऊन खाली कोसळते. तर सर्वजण खूप घाबरतात. शालिनी देवकीला सर्व बरोबर चालले आहे असं हळूच सांगते. तेव्हा सर्वजण सुगंधाला सांभाळतात. त्यानंतर सर्वजण सुगंधा शुद्धीवर येण्याची वाट पाहत असतात. मानसी माईंना मला ज्याची भीती वाटत होती ना शेवटी तेच झाले. मला वाटले होते आई समजून घेईल, परंतु तसे काहीच झाले नाही असं माईंना सांगते. तर तेव्हा सुगंधीला धक्का बसणं साहजिकच आहे, ती तुझी आई आहे, तिला शांत होऊ देत, मग मी तिला माझ्या पद्धतीने समजावते असं सांगतात. तेव्हा तुमचा आत्मविश्वास आहे, परंतु साहजिकच कुठली आई हे सहन करेल असं दादा बोलतात. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मी सुगंधीला समजावते. परंतु धाकल्या सूनबाईंनी सुगंधीला ज्या पद्धतीने बातमी दिली त्यामुळे सुगंधीला मोठा धक्का बसला असे माई सांगतात. तर तेवढ्यात सुगंधा शुद्धीवर येते. तेव्हा माई आनंदाने मनूला पाणी घेऊन ये असे बोलतात. तर तेव्हा सुगंधा माईंना पाणी कशाला, विष आणून दे, तू मला हात लावू नकोस असं ओरडत बोलतात. गावाला तोंड दाखवायला जागा राहिली नाही, आता मी माझ्या घरला कशी जाऊ, लोक शेण घालतील असं सुगंधा बोलत असते.
तर तेव्हा आई तसं होणार नाही गं असं मानसी सुगंधाला सांगते. तेव्हा तोंड उचकाटायला लाज वाटत नाही का, जयदीपचं लगीन झालं आहे, अशी कशी तू वाहत गेलीस असं सुगंधा मनूवर भडकते. तर तेव्हा तू समजायलीस तसं काहीच नाही गं सुगंधी, मनूच्या पोटात जयदीप गौरीचं बाळ हाय, तू जसं समजतेस तसं काही नाही असे माई सुगंधाला बोलतात. त्यावर नेमके कसे आहे असं सुगंधा माईंना विचारते. तर तेव्हा माई सुगंधाला घडलेलं सर्व काही सांगतात तर तिला मोठा धक्का बसतो. इकडे बाहेर जयदीप एरझऱ्या घालत असतो. तेव्हा देवकी शालिनीला आत केस चालू आहे आणि बाहेर निकालाची वाट पाहतोय असे म्हणत हसते. तेव्हा जयदीप रागाने देवकीकडे पाहतो. तेव्हा देवकी मला वाटत नाही की त्या स्वीकारतील, त्यांना न विचारता सर्व काही केलं आहे, गोंधळ घातला आहे असा डायलॉग देवकी मारते. तर तेव्हा शालिनी देवकीवर भडकण्याचं नाटक करते, परंतु देवकी शांत बसायचं नाव घेत नाही. तुम्ही मनूला इंग्लंडला घेऊन जावा असं देवकी जयदीपला बोलते. तेव्हा जयदीप देवकीला वहिनी जरा शांत बसताल का अशी विनंती करतो. तेव्हा गौरी खूप रडत असते. तर तेव्हा जयदीप गौरीला धीर देण्याचा प्रयत्न करत असतो व तू काळजी करू नको, माई त्यांना समजावेल असं सांगतो. तेव्हा जोपर्यंत त्या बाहेर येत नाही ना तोपर्यंत माझ्या जीवात जीव येणार नाही असं गौरी जयदीपला सांगते व तिथून लगेच निघून जाते. तर इकडे सर्व काही ऐकून सुगंधा माईंना हे तर त्याच्यापेक्षा पण वाईट आहे, तुम्ही माझ्या पोरीचा तुमच्या सुखासाठी वापर करून घेतलात असा आरोप सुगंधा माईंवर करते. तेव्हा ते ऐकून माई सुगंधाला नाही नाही गं असे बोलतात. तर मनू पण आई तसे काहीच नाही असं समजावत सुगंधाला सांगते. तेव्हा मी येईपर्यंत थांबली नाही, तुझ्या भोळेपणाचा या सर्वांनी फायदा घेतला असं सुगंधी मनूला सांगते. तर तेव्हा सुगंधा कोणाचं काही ऐकून घेत नाही. तेव्हा माई सुगंधाला मी मानसीचे लग्न लावून देणार आहे, मी जबाबदारी घेतली आहे, काळजी करू नको असं सांगते. तेव्हा तू अशीच अमिष मनूला दाखवली ना, मी तुझ्या भावनांना बळी पडणार नाही. तुला काय वाटलं पैशांनी काहीही करता येते का, कितीही पैसा असला तरी अशी पोटात पोरं असणारी कुवारी का कोणी सून म्हणून घेत नाही, तू घेतली असती का असं सुगंधा माईंना विचारते. तेव्हा माई तिला तुझे बरोबर आहे, परंतु हे सर्व वैज्ञानिक पद्धतीने झाले आहे असे सांगतात. तेव्हा हे तू कुणाकुणाला सांगणार, आपल्याला वाटतं समाज बदलला आहे, परंतु आतून सर्व जुन्या विचारांचे आहेत, दादा तुम्हाला काय वाटतं असं सुगंधी विचारते. तेव्हा माई मध्येच आपण समजावले तर लोक समजतील असं बोलतात. तेव्हा स्वार्थापायी नंदिनी तू खूप स्वार्थी झाली आहे, मी माझ्या पोरीचा बळी होऊ देणार नाही, आत्ताच्या आत्ता हे पोटातील बाळ पाडून टाकायचं, मला ते नको आहे असं सुगंधी सांगते. तर सर्वांना मोठा धक्का बसतो.
गौरी अंबाबाई समोर आजवर खूप मोठ्या परीक्षेतून तू आम्हाला बाहेर काढलंस, ही परीक्षा जरा वेगळी आहे, यातून पण बाहेर काढ असं मागणं मागते. तेव्हा ते ऐकून जयदीप तिथे येतो व हे बरं आहे, आपण आपल्या कर्माने संकट ओढून घ्यायचे व देवाला त्यातून बाहेर काढायला सांगायचं असं बोलतो. तेव्हा गौरी जयदीपला सांगते, जेव्हा आपल्या हातात काही नसते ना तेव्हा देवाचा पर्याय उरतो, त्यावर जे आपल्या हातात नाही ते स्वीकारायचे, जे होईल त्याला सामोरे जायचे असं जयदीप समजावतो. आपल्याला सुगंधा मावशीचा निर्णय मान्य करावा लागेल असं जयदीप बोलतो. तेव्हा असं देवीसमोर तरी बोलू नकोस असं गौरी सांगते. तेव्हा जयदीप गौरीचे डोळे पुसून तू रडू नकोस, मी तुझ्यासोबतच आहे म्हणून सांगतो. तर इकडे सुगंधा माईंचे काही ऐकून घेत नाही. माई खूप विनवण्या करत असतात, त्या जीवाला मारण्याचा आपल्याला काही एक अधिकार नाही असे माई सुगंधाला सांगतात. तर तेव्हा मानसी पण सुगंधाला समजावू लागते. तर सुगंधी मानसीवर हात उगारते. तर तेव्हा दादा सुगंधीला जरा शांत व्हा असं सांगतात. तेव्हा सुगंधा मोठमोठ्याने रडते. तेव्हा सुगंधी दादांना तुमच्या शब्दाखातर व नंदिनीच्या मैत्रीखातर मला हे बाळ चालेल, परंतु तुझ्या जयदीपला हिच्याशी लगीन करावं लागेल, नाहीतर हे मूल पाडावे लागेल असं सुगंधी सांगते. ते ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा दादा तुमच्या मुलीने जर असं केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं असा प्रश्न सुगंधी दादांना विचारते. तेव्हा हे कसं शक्य आहे असं मानसी बोलते. पुढील भागामध्ये सुगंधी पेटून घेण्याची धमकी देते. तेव्हा माई तिला जयदीप मानसीच्या लग्नाचे वचन देतात. तर जयदीप गौरीला काहीही झाले तरी मी मानसीशी लग्न करणार नाही तसं सांगतो. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.